मी सध्या आहे MMRDAच्या अर्थातच महामुंबई मेट्रोच्या डेपो बाहेर आणि माझ्या मागे हे जे कामगार तुम्हाला दिसत आहेत हे सगळे कामगार मुंबईला स्मार्ट बनवणारे कामगार आहेत आणि या सगळ्या कामगारांनी मुंबईला स्मार्ट करण्याचं काम जे हातात घेतलेलं आहे, ज्यानुसार मुंबईमध्ये मेट्रो धावते आहे आणि मुंबईला गती प्राप्त करून देते आहे, ती ही मेट्रो ज्या कामगारांनी आपल्या मेहनतीने उभी केलेली आहे तीच ही मेट्रो. आणि अर्थात RGB फाउंडेशनच्या मधुरा गेटे यांच्याकडून या सगळ्या कामगारांना विशेष दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या जातात. खरं तर आपण बघतो की सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत की ज्याद्वारे वेगवेगळ्या कामगारांना वेगवेगळ्या पद्धतीनं मदत दिली जाते. मात्र RBG फाउंडेशनने हे ठरवलंय की मुंबईला स्मार्ट करणारे जे कामगार आहेत त्यांना विशेषत्वानं मदत करायची. मधुरा गेटे सध्या आपल्यासोबत आहेत. मधुराजी, तुम्ही सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतात, आम्ही बघतो आहोत. हे विशेषत्वाने मुंबईला स्मार्ट करणारे कामगार आहेत, याच कामगारांची निवड तुम्ही कशी केलीत?
आपण मुंबईमध्ये राहतो, पण या मुंबईला जे स्मार्ट सिटी बनवणारे, जे झगडणारे जे हात आहेत त्यांची दिवाळी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. त्यांचीही अंगणामध्ये दिवाळी उत्सवाचा गोडवा उजाळा आला हवा आणि त्यांच्याही घरामध्ये फराळ, आनंदाचा फराळ हा असावा. ह्या अनुषंगानेच आम्ही RBG फाउंडेशनतर्फे ही दिवाळी त्यांच्यासोबत, कामगारांच्या कुटुंबियासोबत साजरी करण्याचे ठरवले आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आता मी आनंद बघू शकते आहे. त्याला बघून, त्या आनंदाला बघून खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करत आहोत याचं समाधान मला बघायला मिळतं आहे.
महामुंबई मेट्रोची पायाभरणी तुम्ही केली आहे असं म्हणायला हरकत नाही, तुमच्यासारख्या कामगारांनी केली आहे. आज दिवाळीच्या निमित्तानं काय भावना आहेत, RBG फाउंडेशनबद्दल काय सांगाल?
जैसे कि मैम ने हमको ये गिफ्ट दिया है, उनके लिए बहुत बहुत सारी शुभकामनाएं और इनको हमारी तरफ से हैप्पी दिवाली। और सभी जितने लोग, जितने भी मजदूर, जितने भी सब लोग काम करने हैं, सब मेहनत करते हैं, जो सभी लोग पाए हैं, सब बहुत खुश हैं कि कोई आया मतलब और हम लोग को ऐसा किया है।
मुंबईला वेगवान करणारे हे खरं तर कामगार आहेत, महामुंबई मेट्रोचे हे कामगार आहेत आणि म्हणूनच अनेक सरकारी योजना असल्या, अनेक फाउंडेशन असल्या तरी सुद्धा RBG फाउंडेशननं विशेषत्वानं मुंबई स्मार्ट करणाऱ्या या स्मार्ट कामगारांची दिवाळी गोड करण्याचा विडा उचललाय. कॅमेरामन सनी पावसांचा श्री पाठक, Zee 24 तास, मुंबई.